कैरीचे सीझन आहे आणि कैरीची रेसिपी बनणार नाही असं कधी होऊ शकतच नाही. तर आज आपण आपल्या किचनमध्ये बनवणार आहोत साखर आंबा. लहान मुलांसाठी तर ही परफेक्ट रेसिपी आहे आणि रोजच्या जेवणात तोंडी लावण्यासाठी ही रेसिपी नक्की करून बघा. हिची टेस्ट अप्रतिम आहे. नमस्कार, मी तेजू आणि Teju village kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण आपल्या किचनमध्ये टेस्टी आणि मस्त असा छानसा सर्वांना आवडेल, लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडेल अशी रेसिपी, ती म्हणजे साखर आंबा. साखर आंबा बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहेत कच्च्या कैऱ्या. इथं मी तीन मोठ्या कच्च्या कैऱ्या घेतल्या आहेत, बघू शकता तुम्ही. कच्च्या कैऱ्या निवडताना आपल्याला अशा लहान लहान घ्यायच्या नाहीत, मस्त अशा भरगच्च कैऱ्या आपल्याला घ्यायच्या आहेत. कैऱ्या निवडताना आपण हातात घेऊन अशा प्रकारे घट्ट पकडून घ्यायची, म्हणजे आपल्याला कळतं की ही कैरी नरम आहे की कडक. कडक कैरी आपल्याला घ्यायची आहे, नरम कैरी आपल्याला घ्यायची नाही आहे. आता काय करायचं आहे, या ज्या कैरी आहेत ना आपल्या स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायच्या आहेत. धुतल्यानंतर मस्त असं कॉटनच्या कापडाने व्यवस्थित कोरड्या पुसून घ्यायच्या आहेत. पुसल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे देठ काढून घ्यायचा आहे. आता इथे मी तीन कैऱ्या घेतल्या आहेत. तीन कैरीनुसार मी तुम्हाला मेजरमेंटसुद्धा सांगणार आहे. देठ काढल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे पिलरने मस्त अशा साली काढून घ्यायच्या आहेत. कैरी आणि कैरीपासून बनवलेले सर्व पदार्थ आपण नक्कीच सेवन करायला हवं. लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत प्रत्येकाने कैरीचे सेवन नक्कीच करायला हवं. कैरीपासून बनवलेले पदार्थ, कैरीपासून बनवलेल्या जेवढ्याही रेसिपी असतात तुम्ही नक्की बनवा आणि आपल्या परिवाराला, आपल्या फॅमिलीला, आपल्या लहान मुलांना नक्की खाऊ घाला. आता बघा, जेवढ्याही तीन कैऱ्या होत्या त्या कैरींचे आपण मस्त असे साल काढून घेतले आहे. साल काढली गेली की अशा प्रकारे आपल्या चाकूने किंवा विळीच्या साहाय्याने मस्त अशा फोडी करून घ्यायच्या आहेत. जर तुम्हाला फोडी करायच्या नसतील तर तुम्ही डायरेक्टली किसणीने, जी आपण बटाटे किसायची किसणी असते ना, त्या किसणीने आपण जर डायरेक्टली किसून घेतलं ना तरीही चालेल किंवा अशा फोडी करून घेतल्या ना तरीही चालेल. आता पूर्णपणे आपल्या या फोडी करून घ्यायच्या आहेत आणि जी मध्ये गाठ असते ना टणक, ती गाठ आपल्याला फेकून द्यायची आहे, ती गाठ घ्यायची नाही आहे. बघा, अशा प्रकारे फोडी झाल्या की परत आपला मस्त अशा बारीक बारीक फोडी करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून आपला जो muramba आहे ना तो मस्त तयार होईल. बघा, अशा प्रकारे मस्त फोडी झाल्या की मगच आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. कैरीमध्ये खूप सारे घटक आहेत, फायबर्स असतात, मिनरल्स असतात आणि खूप सारे विटॅमिन्स असतात. आणि कैरी जी आहे ना ती आपली इम्युनिटी पॉवर म्हणजे जी रोगप्रतिकारशक्ती आहे ना ती वाढवण्याचं कार्य देखील करते. त्यामुळे कैरीपासून जेवढेही पदार्थ बनतात ते नक्कीच सेवन करायला हवं. आता आपल्याला एका पातेल्यात पाणी घ्यायचं आहे आणि हे पाणी मस्त असं कडक गरम करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मिडियम करायची आहे आणि ह्या पाण्यामध्ये आपल्याला पूर्ण फोडी टाकून द्यायच्या आहेत. आपल्याला ह्या फोडी शिजवायच्या आहेत, एवढ्या शिजवायच्या आहेत की डायरेक्टली मॅश करायच्या नाही आहेत.
आपल्याला अर्धवट अशा फोडी शिजवायच्या आहेत. तुम्हाला मी सांगते की किती वेळ शिजवायचा आहे. बघा, आपल्या गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि पाच ते सहा मिनिटं या फोडी मस्त शिजवून घ्यायच्या आहेत. डायरेक्टली मॅश होतील अशा शिजवायच्या नाही आहेत, फक्त चाकूने कट होतील अशा प्रकारे आपल्याला शिजवायच्या आहेत. फोडी आपल्याला चाळून द्यायच्या आहेत आणि पाच ते सहा मिनिटं आपल्याला या फोडी शिजवून घ्यायच्या आहेत. बघा, पाणी उकळायला लागलं आहे. आता आपण चेक करणार आहोत, एका पळीमध्ये आपण चेक करणार आहोत. बघा, आता एक चाकू घ्यायचा आहे आणि चाकूच्या साहाय्याने आपल्याला ही फोड अशी कट करून बघायची आहे. बघा, आता ही फोड जी आहे ना आपली शिजलेली नाही आहे म्हणून ती कट झालेली नाही आहे. आता परत आपण पाच मिनिटासाठी मीडियम फ्लेमवरती कैरी मस्त शिजवून घ्यायची आहे. पाच मिनिटानंतर परत आपण चेक करणार आहोत. बघा, चाकूच्या साहाय्याने आपण कैरी कट करून घ्यायची आहे. मस्त अशी कट झालेली आहे, म्हणजे आपली कैरी जी आहे ना ती व्यवस्थित शिजलेली आहे. डायरेक्टली आपल्या मॅश होईपर्यंत कैरी शिजवायची नाही आहे. आता आपण एक कढई घेणार आहोत. ज्या कढईमध्ये आपल्याला muramba बनवायचा आहे ना तीच कढई आपल्याला घ्यायची आहे. त्या कढईमध्ये आपल्याला गरमागरम कैरीच्या फोडी टाकायच्या आहेत. आता तीन कैऱ्या होत्या ना, तर त्या तीन कैरीनुसार आपल्याला एक वाटीभर साखर घ्यायची आहे आणि ही साखर आपल्या गरमागरम कैरीच्या फोडीमध्ये मिक्स करून घ्यायची आहे. गरमागरमच टाकायचं आहे, गार झाल्यानंतर आपल्याला साखर टाकायची नाही आहे. गरम फोडीमध्ये आपल्याला साखर टाकायची आहे आणि साखर मस्त अशी मिक्स करून घ्यायची आहे. मिक्स झाले की त्यावर आपल्या झाकण ठेवून हे जास्तीत जास्त दोन ते तीन तास रेस्ट करत बाजूला ठेवायचं आहे. जर तुमच्याकडे वेळ नसेल ना तर अर्धा तासही भरपूर होतं. आता अर्धा तासानंतर आपण बघणार आहोत. बघा, साखर जी आहे ना ती मस्त अशी मेल्ट झालेली आहे, साखरचं पाणी झालेलं आहे. आपल्याला ह्यामध्ये एक्सेस एकही थेंब पाण्याचा वापरायचा नाही आहे. पाण्याचा थेंब न वापरता आपला muramba बनवायचा आहे. जर तुम्ही पाणी टाकलं तर आपला जो muramba आहे ना तो वर्षभर टिकणार नाही. आपला वर्षभर टिकवण्यासाठी muramba बनवायचा आहे. बघा, साखरेचं जे आहे ना मस्त असं पाणी झालेलं आहे. आता अशी ही कढई गॅसच्या फ्लेमवर ठेवायची आहे. गॅसची फ्लेम जी आहे ना मीडियम ठेवायची आहे. आता कैरी आणि साखरेचं पाणी मस्त असं उकळत आहे. आपल्याला तोपर्यंत शिजवायचा आहे हा पाक जोपर्यंत एक तार होत नाही. आता पाणी उकळायला लागलं साखरेचं की त्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, वीस ते पंचवीस केसरचे धागे घ्यायचे आहे आणि ह्या केसरच्या धाग्यांमध्ये आपला गरमागरम पाक टाकायचा आहे आणि बाजूला ही वाटी ठेवून द्यायची आहे, जेणेकरून केसरचं पाणी आहे ना ते मस्त साखरच्या पाकामध्ये व्यवस्थित डिझॉल्व होईल. आता हे ऑप्शनल आहे, तुम्ही स्किपही करू शकतात. आता यामध्ये आपण टाकणार आहोत एक इंच दालचिनीचा तुकडा आणि दोन हिरव्या विलायच्या. याने काय होतं की खूप छान फ्लेवर येतो. जर तुम्हाला दालचिनी आणि हिरव्या विलायचीचा फ्लेवर आवडत नसेल तर तुम्ही स्किपही करू शकतात.
आता तीन कैरीनुसार आपण एक वाटी साखर घेतली आहे. जर तुम्हाला खूप गोड आंबा बनवायचा असेल तर तुम्ही साखरची क्वांटिटी अजून तीन ते चार टीस्पून जास्त वाढवू शकतात आणि जर तुम्हाला मीडियम गोड पाहिजे असेल तर ही अगदी परफेक्ट मेजरमेंट आहे. बघा, मस्त आपला जो साखरचा पाक आहे ना तो मस्त रेडी होतोय. आपल्याला एक तार चाचणी बनवायची आहे. आपला खूप घट्टसर चाचणी बनवायची नाही आहे. जर घट्टसर आपण चाचणी बनवली तर ते नंतर डायरेक्टली साखर होते, म्हणून आपला घट्टसर चाचणी बनवायची नाही आहे. आणि चाचणी आपला एक तारच बनवायची आहे, चाचणी आपला कच्चीही ठेवायची नाही आहे. जर कच्ची चाचणी राहिली तर आपला जो मुरंबा आहे ना तो वर्षभर टिकणार नाही आणि लवकर खराब होईल. आता आपण अधूनमधून मस्त चाळत राहायचं आहे चमच्याने, खूप डायरेक्टली जोर करून चाळायचं नाही आहे, हलक्या हाताने आपल्याला चाळायचं आहे आणि चेक करत राहायचं आहे. बघा, आपला जो पाक आहे ना साखरचा तो मस्त असा रेडी झाला आहे. आजूबाजूला साखर जमा झाली आहे, म्हणजेच साखर आंब्याचा जो पाक आहे ना तो रेडी झाला आहे. तरीही मी तुम्हाला चेक करून दाखवते आहे. बघा, आता साखर आंब्याचा जो पाक आहे तो रेडी झाला आहे. एक तार तयार व्हायला लागला आहे, चाचणी रेडी झाली आहे, बघू शकता तुम्ही. आता गॅस ऑफ करायचा आहे आणि परत आपल्याला एकदा चेक करून घ्यायचा आहे की खरंच आपला पाक गार झाल्यानंतर सुद्धा रेडी झालेला आहे की नाही. बघा, आपला जो पाक आहे ना तो मस्त रेडी झालेला आहे. आता हे जे मिश्रण आहे ना आपला झाकून व्यवस्थित चार ते पाच तास आपला साखर आंबा मस्त असा गार होऊ द्यायचा आहे. आणि गार झालं की त्यामध्ये आपल्याला केसरचं जे पाणी होतं ना पिवळ्या कलरचं ते टाकायचं आहे. केसर टाकल्यामुळे कोणताही फ्लेवर येत नाही किंवा त्याची चव बदलत नाही. केसरने फक्त एवढाच फायदा होतो की कलर खूप छान येतो. बघा, अशा प्रकारे आपला मुरंबा जो आहे ना तो मिक्स करून घ्यायचा आहे. मस्त पाच ते सहा तास आपला झाकून हा मुरंबा पूर्णपणे थंड होऊ द्यायचा आहे. थंड झाल्यानंतर आपला हा जो मुरंबा आहे ना बरणीमध्ये एअर टाईट कंटेनरमध्ये ठेवायचा आहे. बरणी प्लास्टिकची असो किंवा काचेची असो, कोणतीही बरणी असो, पण ती बरणी आपल्याला स्वच्छ घासून स्वच्छ पुसून आणि मगच घ्यायची आहे. जर तुमच्याकडे ऊन असेल तर उन्हामध्ये आपल्याला एक तास ती बरणी ठेवायची आहे. त्यानंतर ती पूर्ण गार करायची आहे आणि मगच आपल्याला मुरंबा त्यामध्ये भरायचा आहे. कारण बरणी स्वच्छ असेल तरच साखर आंबा वर्षभर टिकेल. एकही पाण्याचा थेंब आपल्याला बरणीला लागू द्यायचा नाही आहे किंवा रेसिपीमध्ये वापरायचा नाही. आणि एक मेन टिप्स म्हणजे जेव्हा आपण चाचणी बनवतो ना तेव्हा चाचणी कच्ची ठेवायची नाही आहे, आपल्याला एक तार चाचणी बनवायची आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला चाचणी बनवायची आहे आणि चाचणी अधूनमधून चेकसुद्धा करत राहायची आहे. बघा, अशा प्रकारे टेस्टी आणि डिलिशियस आपला साखर आंबा रेडी झाला आहे. हा आंबा जो आहे ना आपण लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना तर लाभदायक आहेच, लहान मुलांसाठी ही रेसिपी खूपच परफेक्ट आहे, पौष्टिक आहे. लहान मुलांसाठी पराठा, चपाती, ब्रेड किंवा पुरी जरी असली ना, त्या पुरीबरोबर सुद्धा ते पटकन खाऊन टाकतात, त्यांना खूप आवडतं, कारण त्याची चव आंबट गोड असते. त्यामुळे लहानांपासून तर मोठ्यांसाठी ही रेसिपी अगदी परफेक्ट आहे. तुम्ही नक्की बनवा, सर्व फॅमिलीने, सर्व लहान मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांनी एन्जॉय करा. रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर नक्कीच लाईक करा. अशी बहुगुणी आपली जी कैरी आहे ना, कैरीपासून बनवलेला साखर आंबा तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. रेसिपीला लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.